हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. भावा बहिणींनो, आता मुद्दा असा आहे बरं का, मी व्हिडिओ काढते. राजा राजा म्हणतोय बहिणीच्या बहिणीच्या माझं तर नाव सारखं घेतो त्यो, दारात जायचं नाही, दारात जायचं नाही. बायकोला बी म्हणतो त्याच्या की त्या पूनमच्या दारात जायचं नाही, बंगलवालीच्या पूनमच्या. तर आता त्याचा गैरसमज पण मी दूर करून टाकते बरं का भावा बहिणींनो. आता मला माझ्या सगळ्या नातेवाईकांचा गैरसमज दूर करून टाकायचा आहे की आता ते कसं आहे माहिती आहे का, माझं मन येड आहे जरा, म्हणजे माझं मनाला मी लय समजूत घालती, तू ह्या लोकांपासून लांब राहा, पण माझं मन ऐकाय तयार होत नाही. माझं मन वड घेतं. मला वाटतं की यावी सगळी यावी ती माझ्याकडं, असं म्हणजे मला वाटतं. त्याच्यामुळं माझं मन वड वड घेतं, धावा घेतं ह्यांच्याकडं. पण ही जी माणसं आहेत ना, ती त्या लेवलची नाहीत. आपलं मन त्यांच्याकडे धावा घ्या इतकं त्या लेवलची माणसं नाहीत ही. तर त्याला मला सांगायचं आहे आता की मी त्याला सकाळी फोन केला होता कामासाठी. मी म्हणलं होतं की तुला काम बघती, ये इकडं, असं मी म्हणलं होतं. तर तो म्हणला मला नाही करायचं काम, काय नको बघू काम फिम. तर विषय राहिला स्टॉप, नाही बघायचं म्हणल्यावर. आता तुम्ही सांगा भावा बहिणींनो, काही लोक म्हणतात की पुणीच्या दारात जाऊ नको, त्यांना सांगते ती, त्यांना बी जेवढं मला वाईट बोलते ना तेवढं त्यांना पण चांगलंच वाटतं. पुणीच्या दारात जाऊ नको त्याला सांगते ती, आणि तो पण म्हणतो की बहिणीच्या दारात मला जायचं नाही बरं का. तर आता माझं सांगणं आहे, इथून मागं मी सगळ्यांना ये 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 म्हणायची, या माझ्याकडे या माझ्याकडं. तर मला काय कोण गबुळं घेऊन येत नाही. तेव्हा माझ्याकडे तुम्ही जर नाही आला तर माझा लेकरं बाळ उपाशी मारते आली किंवा माझं काय घुटळून पडल. कुणी जरी नाही आला ना माझ्या दारात तरी काय हरकत नाही, आणि येऊ पण नका. आता आता तर मी स्पष्ट सांगते की तुम्ही माझ्या दारात येऊ पण नका, स्पष्ट सांगते मी. ह्याच्या आधी आहे ना मी लय आपुलकीचं नाती दाखवली तुम्हाला, म्हणजे आपुलकी दाखवली. तुमचं कसं आहे माहितीये का, दिलं घेतलं गोड नाही तर 6 महिने दोड, अशी गंमत आहे. राहिली गोष्ट तर तुम्हाला द्यायला पैसे माझ्याकडे आहे ना, माझा इमानदारीचा आणि कष्टाचा पैसा आहे, बैमानगिरीचा नाही. त्यामुळं तुमच्या आयुष करायला, तुमच्या हजामजा करायला मी तुम्हाला पैसा दिली, हे जी अपेक्षा माझ्याकडून ठेवू नका. मी कुणालाही 1 रुपया देणार नाही, माझ्यापाशी असला तरी, नसल्यावर तर लांबच राहिलं, पण असला तरी कुणाला 1 रुपया देणार नाही.
ह्यांचं म्हणणं कसं आहे माहितीये का, आता मी ह्यांना पैसे द्यायला पाहिजे. आता त्या दिवशी भावाचा फोन आला, 2 दिवस झालं की पैसे दे म्हणून. मला म्हणला पैसे दे मला 3000 रुपये हप्त्याला. तर मी काय म्हणलं की माझ्याकडे नाही तर बाबा पैसे, म्हणलं माझं पण हप्तं चालू आहे, तर म्हणलं माझा हप्तं कट होऊन जात्यात, माझ्याकडे पैसे आहेत नाही असं नाही, मला देवाने भरपूर दिलंय, मी नाही म्हणणार नाही, देवाने देऊन मी नाही म्हणणार नाही, पण त्यांच्यासाठी मी नाही म्हणणार, भावांसाठी मी नाही म्हणणार. का माहितीये का, त्यांची मोज मजा मस्ती करायला मी पैसे द्यायला येडी नाही, माझं कष्टाचं आहे, कष्ट मला रात्रून दिवस करावं लागतात आम्हाला, आणि आमच्या कष्टाचा पैशावर आम्ही कुणाला, मी कुणाला हजामजा करायला देईल ह्याची अपेक्षा माझ्याकडून ठेवू पण नका, आणि ही शक्य होणार पण नाही. तो मला म्हणला कानातलं घाण ठेवून मला पैसे दे, काय गरज चालली म्या कानातलं घाण ठेवून ह्याला पैसे द्यायला, गरज काय चालली? अजिबात नाही. राहिली गोष्ट तर हिथून मागं तरी मी म्हणायची जाऊन द्या मरू द्या, पण आता हिथून पुढं तर माझ्याकडून 1 रुपयाची सुद्धा अपेक्षा ठेवू नका. कारण की तुम्हाला कसं आहे माहितीये का, तुम्हाला कष्ट करायचं नाही, तुम्ही कष्ट केलेलं दाखवता. तुम्ही म्हणता की आम्ही लय कष्ट करतोय, आम्ही लय, तो सारखा आहे ना असा हात फाटलेला दाखवतो, माझा हात किती फाटलाय बघा आणि माझा हात किती फाटलाय. मग तुझा एवढा हात फाटतोय तर तुझ्या कष्टाचं रुपये कुठं आहे? तर तुझ्या हात फाटतोय तर तुझ्या कष्टाचं तुझं आलेलं कुठं आहे? येतच असेल ना, तू कष्ट करतोय म्हणल्यावर तुझं येत असेल. पण तुमचं कसं आहे माहितीये का, तुम्हाला मज्जा मस्ती मौज करायलाच ती पुरत नाही. तुमचे जी आता कसं आहे, मी बोलल्यावर राग येतो, कारण की मी झाकून ठेवत नाही, मी बोलल्यावर राग येतो आणि येणार, कारण की मी झाकून ठेवत नाही ना. जी त्यांची ही आहेत ना, म्हणजे त्यांचं वर्तणूक वागणूक जी त्यांचं वाईट ती मी झाकून ठेवत नाही, त्याच्यामुळं मी नजरेत खटाकते. माझ्या स्वतःच्या भावांच्या झालं, बहिणीच्या झालं, आईच्या झालं, कारण की मी जिथं आहे ना तिथं स्पष्ट बोलून मोकळी होती आणि मी झाकून ठेवत नाही. मला कुणी वाईट वागत असलेलं ती झाकून ठेवायला आवडत नाही, त्याच्यामुळं मी नजरेत खटाकती. तर राहिली गोष्ट तर माझा नवरा, मी आता तुम्ही तर बघितलं तुमचा दाजी घरी होता त्यावेळेस मी त्यांना बडबड करायची कामाला जायसाठी, तर ते कामाला जायला लागला आता, तर कामाला जात्यात भाऊ बहिणीनं, हमालीचं काम करतोय नवरा माझा.
कारण की त्याला मी भरपूर असं काम म्हणजे बिझनेस चालू करून देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं तिथपर्यंत म्हणजे हिवत नाही, त्यांना जमत नाही ती बिझनेस हे करायला. त्यांनी म्हणजे त्यांना त्याच्यातून किफायत भेटली नाही, त्याच्यामुळं ते काय त्यांचं बिझनेस हे रांकेला लागलं नाही. तर त्याच्यामुळं परत त्यांनी हमालीचं मार्केटला काम चालू केलंय. आज तुम्हाला सांगती, माझा नवरा, आता मी जरी नवऱ्याला बडबड करत असेल, भांडत असलं, तर त्याच्या फायद्या म्हणजे त्याच्या फायद्यासाठी, त्याच्या भविष्यासाठी, त्याच्या लेकरा बाळांसाठी मी करत होते. आणि त्यांनी माझं आहे ना सारखं बडबड बडबड, म्हणजे मी बडबड केलेलं ऐकून त्यांनी शेवट डिसिजन घेतला कामाला जायचा. आज तो हमालीचं काम करतोय. आज त्याचं वजन आहे किती? 46 किलो. माझ्या नवऱ्याचं वजन आहे 46 किलो आणि तो गोण्या उचालतोय 80 किलो, 90 किलोच्या, म्हणजे त्याच्या वजनाच्या दुप्पट तो गोण्या उचालतो मार्केटला. आज त्याचं आणि ती बी 2-2, 3-3 हजार गोण्या उचलायच्या सोपी गोष्ट नाही. आ त्या दिवशी भावाचा फोन आलता ना, भाऊ मला म्हणला, मी पैसे नाही म्हणल्या, म्हणला दाजीन कुंड घेऊन दे, नवऱ्या कुंड तुझ्या. मग विचार करा, ह्यो माझा भाऊ आहे आणि ह्यो माझा नवरा आहे. माझा नवरा कष्ट करतोय आणि भावाला हप्ता भराय पैसे पाहिजे, ती बी हप्ता कशाचं, तर त्यांनी काय पैसे काढून हप्त्याला पैसे काढून काय त्यांनी योग्य कारणाला लावलं नाही, तर असंच त्यांचं चायपायवारीच हाज्या माझ्यावारीच गेलं पैसे. त्यांनी काय कुठं जागा घेतली नाही किंवा कुठं घरदार बांधली नाही तर किंवा काय त्यांच्या भविष्यात काय गुंतवणूक केली असं झालेलं नाही. त्याचं ते हप्ता भरतात, ती त्यांनी जी हप्ता काढलेला आहे ना, ही त्यांच्या हाज्या माझ्याचा हप्ता इथं, त्यांनी जी पैसे काढलेले इथं ती. मग आज विचार करा, मी मला एक बायको म्हणून मी माझ्या नवऱ्याचा विचार केला की आज माझ्या भावाने मला पैसे मागितलं, नवऱ्या कुंड घेऊन दे म्हणतोय. माझा नवरा आज हमालीचं काम करतोय, त्याच्या जीवाला कितीतरी तकलीफ होती आणि ह्यांचं सगळं वाईट वर्तणुकीचं सगळे माझ्या भावांना आहे ना वाईट वर्तणूक आहे. मी बहिणीच्या नात्यानं तळतळून काही गोष्टी जर सांगत असेल तर ती त्यांच्या भल्यासाठी सांगते, पण त्यांनी आहे ना मी चांगलं सांगते ह्यातून कधी पण त्यांनी चांगलं घेतलेलं नाही, त्यांनी वाईटच काढलेलं आहे त्यातून. मी देत नाही पैसे, परत मी त्यांना नाही म्हणून स्पष्ट बोलती, त्याच्यामुळं त्यांना माझा राग येतो. तर तो माझ्या नवऱ्याकडून पैसे मागत होता, मी दिलं नाही. तर नवऱ्याकडून का दिलं नाही, तर माझा नवरा आज रक्त ओकतोय, तिथं हमालीचं काम करतोय आणि ती पैसे घेऊन मी ना भावांना हाज्या माझ्या कराय देऊ का? माझ्या नवऱ्याला त्याच्या वजनापेक्षा जास्त ते वजी उचालतोय तिथं, ती पैसे मी त्या ह्यांना हाज्या माझ्या कराय देऊ का?
म्हणून मी वाईट आहे, मी वाईटच. मला तुमच्या नजरात चांगलं बनायचंच नाही, मी वाईटच आहे. आणि माझ्याकडून तर कुणी आहे ना एक रुपयाची सुद्धा अपेक्षा करू नका की मी तुम्हाला देईन म्हणून. देईन तुम्हाला, पण ज्या वेळेस तुम्ही स्वतःसाठी आणि जीवनासाठी ज्या वेळेस स्वतः मेहनत करचाल, मेहनतीला तुम्हाला मी तिथं साथ देईन. पण तुम्हाला जिथं मेहनत करायची नाही ना, तिथं मी तुम्हाला कधीच साथ देणार नाही. तुम्हाला वाटत असेल की आम्हाला फुकाट कोणत्या गोष्टी मिळाव्या त्या, तर ही शक्य होणारच नाही. तुमच्या बहिणीकडून, मोठ्या बहिणीकडून, माझं स्वतःच सांगते मी, दुसऱ्याचं कोणाचं सांगत नाही, की माझ्याकडून तुम्हाला कुठल्या गोष्टीची मदत होईल ह्याची अपेक्षा ठेवू नका. का माहितीये का? मदत त्या माणसाला करायची असती जो माणूस कष्ट मेहनत करतोय आणि त्याचा योग्य वापर करतोय, त्या कष्टाचा योग्य वापर करतोय आणि तो अडचणीत आलाय, अशा ठिकाणी मदत करायची असती. तुम्ही कष्ट केलं तरी ती तुम्हाला माहित आहे तुम्ही कुठं पैसा ते वेस्ट करता. मला मी सांगितल्यावर राग येईल तुम्हाला. ज्यावेळेस मी सांगन ना त्यावेळेस तुम्हाला राग येईल, त्याच्यामुळे मी बोलणार नाही. का बोलणार नाही? की तुम्ही जरी कष्ट करून 4-2 रुपये मिळवलं ना तरी त्याचा तुम्ही योग्य मार्गदर्शन आणि योग्य वापर केला नाही त्या पैशाचा. तुम्ही त्याचा दुरुपयोग करता. जो पैसा तुमच्याकडे येईल ना त्याचा दुरुपयोग करता. तुम्ही त्या पैशाचा कधी योग्य वापर केलेला नाही. आणि राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याची, किंवा त्याचा पैसा माझ्यापाशी, नवरा माझा मला आणून देतो पैसे. तो कामाला लागला, चांगल्या कामाला लागला, आता चार पैसे मिळवायला लागला, त्याच्या लेकरा बाळांकडे लक्ष द्यायला लागला. ज्यावेळेस ती कामाला जात नव्हता त्यावेळेस मला त्रास होत होता. मी जीवाचं रान करून पैसे कमवत होती, घर परपंच माझा हँडल करत होती, चालवत होती. आणि सगळ्याच्या मागं टेन्शन असतं, कुणाच्या मागं नाही. आज संसार माझा मोठा आहे, मला 3 मुले, माझ्या 3 पोरींचं बघायचंय, करायचंय, आणि तेवढ्यातनं वाचवून पण मी माझ्या घराचं काम केलेलं, त्याचं कर्ज काढलेलं, त्याचं मी हप्तं भरती. मग ह्यांना कधी मी 1 रुपया मागितला नाही, मग ह्यांनी का मला मागायचा? गरज काय ती? कारण की मी स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवते, मी दुसऱ्यावर अशी अवलंबून नाही. स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवते मी, की ज्या वेळेस माणूस स्वतः कष्ट करल त्याच वेळेस पैसा, आणि तीच खरी आपली लक्ष्मी. जगाकडून मागून आपल्या इच्छा पूर्ण होत नाही, ते आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जीवनात पुढं जाण्यासाठी, आपलं भविष्य घडवण्यासाठी आपलं स्वतःचं कष्ट कामाला येतं, दुसऱ्याचं कष्ट नाही. जे पुढच्या पैसे किती बी लाखाने रुपये असलं तरी त्याच्या रुपयाचं आपल्याला काय व्हावं, काय व्हावं आपल्याला त्या पुढच्या माणसाच्या पैशाचं? ज्या वेळेस आपण कष्ट करून पैसे कमवू त्यावेळेस तीच पैसा आपल्याला जीवनात कामी पडणार आहे. पुढच्याचा लाखभर रुपये असला आणि त्याच्याकडे करोडाने रुपये असलं तर ते आपल्याला कामी येणार नाही. तर राहिली गोष्ट तर बंगलवाली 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 बंगलवाली, बंगलवालीला आहे ना त्रास होतो, पण बंगलवाली कुणाला सांगत नाही. बंगलवाली आपली रडती पडती करती, त्रास आम्हाला बी होतो. कष्ट करायचंय, पैसा मिळवायचा म्हणजे सुखाची कामं नाही, तर त्याला मेहनत कष्ट भरपूर द्यावं लागतं. आणि जीवनात मला तर एवढा आधार कुणी नाही दिला. माझा पण दिवस गेलं, दिवस माझं बसून राहिलं नाही तर त्याचा सामना स्वतः केलेला आहे, मी केलाय स्वतः. पावला गणेश ठेसा घेतल्यात मी, मला माहित आहे जीवनात पावला गणेश ठेस लागून पडली पण आणि तिथून सावरून उठली पण, कुणी उठवाय आलं नव्हतं मला. त्यावेळेस मी नाही कुणाचा धावा केला कुठल्या एक रुपयाला कुणाच्या. त्यावेळेस मला पण 3 लेकरं सांभाळायची होती. मग माझ्याकडून अपेक्षा कशाला ठेवता? त्यावेळेस तुम्ही तर नाही मला आधार दिला की आमच्यापाशी राहा, करून खा किंवा काय असं तसं, कुठं काम लावायचं असं. तेव्हा माझा पण नवरा कामाला, इथं पण असंच होतं ना, 4 दिवस काम अन 2 दिवस घरी बसून. कुणी नाही आधार दिला, मी तरी देती. आज माझं त्याचं भविष्य म्हणजे भावाचा विचार केला की बाबा य तुम्हाला काम बघती, असं करती तसं करती, म्हणजे मी म्हणती माझा जीव तुटतोय म्हणून म्हणती, काय गरज नाही, कुणी येऊ नका माझ्या दारात, तुम्ही नाही आल्या मी उपाशी मरण किंवा माझी लेकरं उपाशी मरत्याला असं नाही. तुम्ही काय मला गबुळं घेऊन येत नाही तिकडून, काय करू म्हणायला. मला सांभाळावं लागतं तुम्हाला तिथं आल्यावर. आता काही लोक म्हणतात हांगून काढते हांगून काढते, अगं मनसंध्यांनो तुम्हाला माहिती नसतेत काय गोष्टी, त्याच्यामुळं आहे ना वत्सा वत्सा तोंड घालून बोलू नका काय बी. आणि पुणीच्या दारात जाऊ नका, काय नाही मला कुणाला आडवं बांधायचं, काय कुणी माझ्या दारात येऊ बी नका. हिथून मागं तरी मी सगळ्यांना या या म्हणायची, पण आता हिथून पुढं तर असं म्हणणार आहे की मला कुणाची गरज नाही, माझ्या दारात कुणी सुद्धा येऊ नका. तुम्ही नाही आल्यावर माझं थळातलं वाटीत नाही व्हायचं, कळलं का? मी काय माझ्यासाठी काय माझा संसार उचलायसाठी नाही तुम्हाला बोलवत, तुमच्या भविष्यात काहीतरी करावं म्हणून मी तुम्हाला आहे ना चांगल्या रांकीला, चांगल्या योग्य मार्गदर्शन देण्यासाठी तुम्हाला तुमचा धावा करते मी, किंवा माझा परपंच हँडल करायसाठी नाही तुम्हाला बोलवत मी. आज शेड बांधायला आता मी त्याला म्हणलं होतं की माझं शेड म्हणजे मी शेडचं काम केलेलं आहे, तिथं राहा तुम्ही आणि तुमचं तुम्ही करून खा, तुला काम बघते चांगलं असं तसं, तुझ्यापाशी 4 पैसे राहते ह्याला त्याला तुला मागायची गरज नाही पडणार. स्वतःच्या कष्टाचा पैसा कुठं वायाला जातो का? नाही ना. 2 लेकरं बाळ आहे, त्यांचं भविष्य घडल चांगलं, ह्या दृष्टिकोनातून मी तुला ये म्हणती का माझी काम करायला तुला ये म्हणते का काय? हा, बहिणीच्या दारात नाही जायचं, बहिणीच्या काय गरज नाही, येऊ नका माझ्या दारात कुणी. हिथून माग तरी ये म्हणलं, आता हिथून पुढं तर कोणाला म्हणणार बी नाही तुम्हाला काम बघतीन काय काय मला नाही देणार तुम्ही महिन्याच्या पगारी भेटल्यावर. तुमच्या जीवनाचं स्वार्थकासाठी मी तुमचा विचार करून म्हणायची य य, काय गरज नाही, तुम्ही माझ्या दारात येऊ सुद्धा नका कुणी. आता आहे ना जशाच तसं वागायला लागल मला पण. आणि ही माझा पागुळपण आहे ना, ही माया फुटती ना मला, ही मला बंद करायची. कोण नाही कोणाचं, ज्याची त्याची संसार परपंच ज्याची त्याला आहे. आणि पैशाची अपेक्षा माझ्याकडून तर ठेवू बी नका, माझ्याकडून एक रुपया बी तुम्हाला भेटणार नाही, देणार बी नाही मी जिंदगीत कवा. कारण की पैसे कमवायला आम्हाला बी तेवढंच कष्ट घ्यावं लागतंय, मेहनत घ्यावी लागते. मग सगळ्या प्रकारे तुम्हाला करून देऊन बघितलं, युट्यूबचं चॅनल खोललं, काय केलं तुम्ही? तुम्हाला कष्ट नको, मेहनत नको. तुम्हाला काम बघती म्हणलं तिथं बी मेहनत नको. तुम्हाला वाटतंय की पैसा हे फुकाट भेटतो. आता आम्हाला नाही ना फुकाट भेटत, आम्हाला आहे ना त्रास घ्यावा लागतोय पैसे कमवायसाठी. त्याच्यामुळे आम्ही आहे ना रुपया रुपयाची किंमत करतो. ज्यावेळेस माणूस स्वतः कमावतो ना त्यावेळेस त्याला त्या रुपयाची किंमत असती की ह्यो रुपया आपण कसा योग्य मार्गदर्शनाला म्हणजे ह्याचा योग्य वापरच करायचा. आम्ही दुरुपयोग करत नाही पैशाचा, म्हणून देव आम्हाला भरभरून देतोय. काय करतोय? पैशाचा कुठे बी योग्य वापर केला तरच पैसा टिकतो, दुरुपयोग करणारा पशी पैसा टिकत नाही. एवढं लक्षात ठेवायचं. सारखं दारात यायचं सांगायचं नाही, माझ्या दारात कुणी यायची गरज नाही. आणि मला नाती गोती नाहीतच कोण, गेली माझी सगळी. आला तर येन, गेला तर जा, असंच करणार आहे इथून पुढं मी. काय तुमच्या पशी माझं गुतून नाही पडलं का मला पोती भरून तुम्ही घेऊन येत नाही इथं, तेव्हा काय करू म्हणायला.